गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, समर्थ English medium school, Amnapur road, Palus.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. S S C परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस इंग्रजी माध्यम. सुदीक्षा सतीश देसाई चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के प्रथम क्रमांक, अभिलाषा अर्जुन निकम चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के द्वितीय क्रमांक, गायत्री सूर्यकांत कठारे चौऱ्याण्णव टक्के तृतीय क्रमांक, श्रेया संतोष पिसे त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के चतुर्थ क्रमांक, आदित्य सचिन जाधव त्र्याण्णव टक्के पाचवा क्रमांक, कृष्णराज चंद्रकांत जाधव ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के सहावा क्रमांक, सृष्टी सुनील माळी एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के सातवा क्रमांक. या सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे संस्थापक वैभवराव पुदाले सूर्यवंशी, संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, उपाध्यक्ष अनिल कदम, खजिनदार ईश्वर सिसाळ, सचिव सुहास आनंदराव पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, संचालक गणपतराव पुदाले, प्रकाश पुदाले, जयसिंगराव पुदाले, पांडुरंग पुदाले, संचालक सतीश पवार, जगन्नाथ पुदाले, अभिजित गोंदिल, महेंद्र माने यांनी अभिनंदन केलं. तसेच प्राचार्य जी बी डुबल, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले. Laxman Patil, seven star news, Islampur.